ब्रेकिंग न्यूज आहे. The daily life या यूट्यूब चॅनलवरती ही ताजी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की हा अकलूजला जाणारा मार्ग आहे आणि संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग महाळुंग हद्दीमध्ये हा पिकअप पलटी झालेला आहे. आणि हा पिकअपची अवस्था आपण कशी पाहतोय की रोडवरती कशा अवस्थेत पडलेला आहे. आणि बरोबर या समोर जे लाईव्ह दृश्य पाहतो, ह्या ज्या गाड्या येतात ह्या टेंभुर्णी पंचवीस चारवरून येतात आणि बरोबर ह्या पालखी मार्गाला क्रॉस करून अकलूजच्या दिशेने जात आहेत. ही सर्व वाहने जी येत आहेत तर ते टेंभुर्णी पंचवीस चार ह्या मार्गावरून येत आहेत आणि परत आपल्या डाव्या साईडला अकलूजच्या दिशेने जातात. आणि त्यानंतर उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर हा संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग पंढरपूरच्या दिशेने जातो. आणि निश्चितच इथं या अगोदर देखील अनेक अपघात घडलेले आहे. ॲक्च्युली या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेला सर्वे करताना इथं उड्डाण पूल करणं गरजेचं होतं, का तर टेंभुर्णी मार्गे जाणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात आहे आणि जर अशाच प्रकारे या ठिकाणी क्रॉसिंग होत जायलं तर इथं पुढं भविष्यामध्ये देखील मोठे अपघात होणार आहेत. आणि अशा प्रकारे फास्ट येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, जर चालकाला आपल्या वाहनाचा वेग आवरला नाही तर अशा प्रकारे ही वाहनं रस्त्यावरती कोसळणार आहेत, पलटी होणार आहेत. आणि इथं प्रत्येक वेळेला ट्रॅफिक अशा प्रकारे जाम होत आहे, का तर पलीकडून येणारी वाहनं आहेत आणि ह्या पालखी महामार्गाला अकलूजच्या दिशेने जर जायचं असेल तर त्या ठिकाणी रस्ता क्रॉस करावा लागतो, आपली डावी साईड पकडावी लागते. आणि ही महाळुंग हद्दीमध्ये आज सकाळी सोमवारी स सोमवारी सकाळी साधारण दहाच्या दरम्यान ही अपघाताची घटना घडलेली आहे. कालच अपघात होऊन एकाचा मृत्यू होऊन चोवीस तास झाले नाहीत तोपर्यंत लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी महाळुंग हद्दीमध्ये हा अपघात झालेला आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणीही गंभीर जखमी झालेलं नाही, तरी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याने आणि संबंधित ठेकेदाराने वेळेच या ठिकाणी उपाययोजना करून ठोस या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी अपघात होणार नाहीत यासाठी कायमस्वरूपी बंदोबस्त करणे गरजेचे आहे, अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.